तर नमस्कार मित्रांनो, सकाळचे 7 वाजलेत बघा बरोबर आहे. आणि इथं पाऊस चालू झाला आहे कोळेगावमध्ये आमच्या, भरपूर पाऊस चालू झाला आहे. बघा कसा जोरात पाऊस चालू झाला आहे. जसं म्हटल्याप्रमाणे सांगितलं 3 दिवस अतिवृष्टी होईल, त्याची सुरुवात झाली असं वाटायला लागलं. बघा पाऊस जोरात चालू आहे. मी आहे आमच्या गोट्यामध्ये उभा आहे. हे बघा आमचं सकाळचं धाराचं काम वगैरे चालू आहे. हे आमचे काका आहेत, हे आमच्या घरी आहे. बघा हे आमच्या जुनी गायाची तिथं कालवडीचा. बघा कसा पाऊस चालू तुम्हाला दाखवतो. बघा कसा पाऊस चालू दिसतंय का बघा, कसा पाऊस चालू आहे. पाऊस हा जोरात चालू आहे. त्यामुळे बघा बघा पावसाची सुरुवात झाली, त्यामुळे सिना नदीकाठच्या शेतकऱ्यांनी सावध राहा, का की पाऊस जोरात चालू झाला असल्यामुळं पुन्हा लांबोटी सिना लांबोटी पुलाला पाणी लागू शकतं. आणि तुम्ही लक्ष ठेवा, पाणी वाढतंय का त्यापासून लक्ष ठेवा. बघा कसं पाणी वाढायला लागलंय. आता सकाळचं काम चालू आहे बघा, बघा गायांना खुराक वगैरे ठेवायचं काम चालू चालू केलेलं आहे. दिवसभर 30 तारखेपर्यंत असा पाऊस सांगितलेला आहे, त्यामुळं सर्व शेतकऱ्यांनी काळजी घ्यावी. आणि जे सोलापूर साईडला जे येणारे आहेत प्रवासी, त्यांनी पण काळजी घ्यावी. पूर्ण माहिती घेऊन त्यांनी सोलापूर साईडला यावं, आणि की लांबोटी पूल पुन्हा पाण्याखाली जायची शक्यता आहे. असं जर पाऊस जर चालू राहिला तर पुलाला पाणी लागू शकतं आणि पुन्हा वाहतूक बंद होऊ शकते. कारण की 2-4 दिवसापूर्वी 11, 12, 12 तास लोक अडकून पडले होते. त्यामुळे बघा काळजी घ्या. बघा कसा पाऊस चालू आहे. बघा बघा कसा पाऊस चालू आहे, दिसतंय का बघा, फुल शेत आहे. बघा. पाऊस चालू झाला. कोळेगाव आमचं गाव आहे, तालुका मोहोळ आमचा आहे. आमच्या गावापासून सिना सिना नदीचा पूल जो आहे फक्त 3 किलोमीटरवर आहे फक्त. बघा.